I love you.
I love you too. ओ गुरु दादा, मला काय त्याला साडी घातली तुम्ही?
काय रे? त्या दिवशी मला सोडून मित्राच्या प्री वेडिंग फोटोशूटला गेला होता ना?
हा.
हा, मग तिथं बघितलं असेल ना तू पोच कशा देते ते, मग ते मला सांग ना, मला जमत नाही ते.
अहो गुरु दादा, मी माझ्या डोळ्यानं पाहिलं, पण मी नव्हती साडी घातली.
अरे तू जरी साडी नव्हती ना घातली तरी हे बघ, आजीने आहे ना माझं लग्नाचं मनावर घेतले.
हा.
आज ना उद्या माझं लग्न ठरलच.
हा.
मग उद्या जर माझ्या बायकोला कळलं की याला प्री वेडिंगच्या फोटोशूटला पोजच देता येत नाही, अरे माझा ढाळ जाईल ना तिच्या समोर. तिला कळलं पाहिजे की तिच्या नवऱ्याला सगळं जमतंय म्हणून, समजला?
हा मग अहो, एवढंच ना, मग एखादी पोरगी आणली असती, मला काय साडी घातली तुम्ही?
त्यामुळे मला सांग. अरे करण्या, पोरगी जर यायला तयार असती तर मी तिच्यासोबतच लग्न केलं नसतं का?
अहो गुरु दादा, गावात लोक तोंडाक बघतात, नाव ठेवतात लाव.
चाललो ना आपण रानामध्ये. तू काय म्हणला ते गावामध्ये जमणार नाही, रानात जावं लागेल. मग चाललो ना रानात. हे बघ, तू काय कर माहिती का, डोक्यावर पदर घे, म्हणजे दिसणार नाही कोणाला. हा चालते, चल आता.
अहो माणसं नाव ठेवतात ना, मला नको साडी.
हा, चल. मला तसा फील येत नाही तुला, तुझं हे असलं तोंड बघून फील येईन वय मला.
मग मला साडीच काढायची.
ए नको नको नको, चल आपला जाऊ दे, चल. आता कसं माहिती का आता, हा, ए काही नाही.
ते बघा, ती माणसं बघतात.
आता कसं मला फील येणार बघ, फोटो शिकलाय. चल, चांगलं पोस्ट शिकव मला भारी भारी.
अहो, चला ना लवकर, शिकतो ना.
चल.
ए गोळ्या कुठे चालला?
हा.
आणि कोण आहे ही?
गावात चाललोय. हे माझे आत्याची मुलगी.
अरे
आत्याची मुलगी का?
हा, आजच आली.
कधी आली?
हे कोण चाललोय तिला घेऊन.
ओळख दे की करून मग आमची.
ओळख आता नाही, अं, नंतर.
ए पण असं काय पदर घातलाय रे डोक्यावर?
हा बघू दे की
ए अरे ती लय लाजती नवीन माणसाला, लाजवला स्वभाव आहे ना तिचा, त्यामुळे.
हा
एवढं काय लाजायचं, आम्ही पण मुलीच आहे की तेव्हा.
हा
नाही, ती नवीन माणसाला लाजती ती.
बरोबर, नाव काय?
नाव कर ना बाई.
अ, दाजी चला की लवकर.
करणं बाई, किती जुनं नाव आहे.
हा चला चला.
लय ए थांब ना गोळ्या.
अ, काय?
अरे थांब की, एवढं जुनं नाव काय रे?
अरे पण
हा
चला ना.
अ, नाव आहे जुनं, पण बाई नवीन आहे ना,
बरं कुठं चाललं मला सांग तर.
अहो चला की दाजी.
तिला आपलं गाव दाखवायला चाललोय.
गाव दाखवायला चल, मी पण येते.
हा चल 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 आपण येतो.
नको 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 नको, अ, तुम्ही नका येऊ, अ, मी दाखवतो तिला गाव आपलं.
का? अरे आमचं, हा अरे विहिरीला लय पाणी वाढले ते दाखवते.
अरे मी तुझी मदत करते थोडी, चल चल. हा
नाही, न- नको नको नको, अ, मी सगळं दाखवतो, तुम्ही नका. चला या.
दाखवतो
अरे येतो ना गोळ्या आम्ही.
न- नको नको.
विहीर दाखवते एवढी.
हा हा.
अहो गुरु दादा, चला कळला तुला आता मी करणार म्हणून.
अरे मी नाही कळू देत ना, तू का लोट घेतो?
ओ गुरु दादा, अहो लय गरम होते, काढू ही साडी.
काय काढून टाक. ए, अरे थांब, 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 थांब. लगेच नको, लगेच नको. अरे मला पोच शिकवल्याशिवाय काढू नको.
काय तुमचं खरं नाही.
डॉकर घे व्यवस्थित बरं चल.
दिसतंय ना पुढचं काय?
ए, ए, थांब थांब, ए, थांब थांब.
ए काय रे?
गोळ्या, कोण आहे नवीन पाहुणी?
अं, माझ्या आत्याची मुलगी.
लग्न झालंय का तिचं?
अं, नाही.
अं, नाही अ, अ, झालंय?
हा झालंय झालंय. नाही झालं.
अ, नाही.
नाही.
बघ ना मग आपलं सूत जुळतंय का ती?
नाही जुळत तुझं.
का नाही व्हय?
नाही. नाही जुळणार.
बरं, अ, नाव काय तिचं?
नाव कर ना बाई.
कर्णाबाई आहे का?
हा.
आयला राव, एक काम कर ना, ओळख तरी करून दे ना तिच्यासोबत माझी.
हं. नाही नाही अजिबात नाही.
नाही बाई अरे पण ऐक, ओळख तर कोण दे का?
तू जा पळ. नाही नाही जा पळ.
हा नाही का?
नाही.
बघू दे मला तरी.
ए भांडिया, अरे जा म्हणलं ना.
हा नाही. I love you Karnabai.
ए अरे अरे
नाही
Karnabai I love you.
नाही नाही
अरे मला ओळख तर करून दे.
अरे नाही करायची, लाजत येते, तू जा पळ.
लाजते अगं, असं कसं?
नाही नाही नाही
आता आता बघ, किती किती भारी जमन बघ ना ती कर्णाबाई बंडू, हा, काय जोडा, नंबर एक जोडा.
अरे अरे पण अरे भांड्या, तिला लग्न नाही करायचं आता, टाइम आहे तुझा.
I love you Karnabai. हा म्हणजे त्या- अशीच राहणार आहे का ते?
हा राहणार आहे, जा तू.
नाही पण तरी पण बघ ना, मला तोंड तरी बघू दे तिचं.
अरे
आ, क- कर्णाबाई
अरे तू कशाला मागे लागतो राव तिच्या?
नाही नाही.
नाही करायचं म्हणलं ना लग्न तिला. जा तू आपलं पळ.
बघ ना, भलं कर मित्राचं बघ.
आ, काय नाही अं, चल पळ.
हा Karnabai I love you,
अरे जा पळ. चल रे आपलं.
I love you Karnabai.
अयो ये, ये, तू ये परत तुला सांगतो मग.
अ, गो दादा, आणि त्याच्यात गरम झाले आणि असे पाण्यात जर वाईट जात होतं मला नाही करत आहे.
काय रे? नाही नाही थोडं थोडं आता आज जवळच आले, चल. ए करण्या, इकडं कुठं वाड्याच्या कडेला घेऊन आलाय?
अहो तुम्ही चला, फोटोशूट अशाच ठिकाणी होते, वाड्याच्या कडेला, डोंगरात, नदीच्या कडेला, झाडा झुडपात. तुम्हाला काय कळतं का नाही?
अरे पण इथं मला भीती वाटायला लागली राव करण्या. अरे
अहो नाही का बिऊ तुम्ही, मी आहे ना. बरं तुम्ही काय म्हणला, मी तुझी बायको आहे, बायकोचं रूप धारण केलंय ना, मग आता आपल्याला पोच करायची, पोच कळलं का?
हा पोच.
हा आता तुम्ही काय करा माहिती का, बघा हात टाका, हात टाका माझ्या खांद्यावर.
हा हा
हा कशी वाटते पोच?
छान आहे.
छान आहे ना?
हा
हा आता अजून एक कशी वाटते?
हम्म, छान आहे.
छान आहे ना? हा आता तुम्ही गुडघ्यावर बसा. हा गुडघ्यावर बसा. हा मला फुल द्या आणि मला I love you, I love you too.
I love you.
कशी कशी पोच?
छान आहे छान.
छान आहे ना?
हा.
आता एक सांगतो, आता तुम्हाला तुमच्या बायकोला उचलून घ्यावं लागेल, पण तुम्हाला मी काय उचलणार नाही, मग मी दाखवतो उचलून कसं उचलू बायकोला. हा तुम्ही बघा फक्त आता.
हा. खाली टाकतो का? अरे
अहो वारडाचा कशाला, मी उचलून बिगावणार होतो तुम्हाला.
अरे अशी कशी पोज असते का? अं,
अहो गोळू दादा, तुम्ही एवढ्या एवढ्या पोचला बेताय हा, आणि तिथे तुमच्या बायको पुढे गेल्यावर तुम्ही जर तिथं घाबरला, ती काय म्हणेल, बेखाड्याचे मा नवरा, कसं होईन तुमचं?
नाही नको, इथं बस झालं, आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊ आता.
हा, काय बाद झालं?
हा.
दोन पोच नाही काढल्या तर बाद झालं का?
अं, नको, घाबरलो.
नाही नाही अजून पोच काढू. मला साडी घालायला लावली तुम्ही,
अं, नको, दुसऱ्या ठिकाणी जाऊ. हॅलो.
दुसऱ्या ठिकाणी नक्की काढसाल ना? नाही तर मला नुसती साडी घालायला लावली तुम्ही आणि एक पोच नाही काढायला लावली.
हा मला दुसऱ्या ठिकाणी.
हा चालते, चाल लवकर.
मला माहित नव्हतं एवढं डेंजर असते म्हणून.
अहो याच्याहून डेंजर असते, चला लवकर.
ए करण्या, दगड जर ढासळला ना आपण दोघं पण ढासळू बर का दगडासोबत, ध्यान दे.
अहो तुम्हाला लय शिकायचं होतं ना, आता शिका शिका लवकर. अहो गुरु दादा, ही पोत जर शिकायची असली ना तर नवऱ्याने मागं थांबायचं असतं, बायकोने पुढे थांबायचं असतं, कळलं का?
होय.
आता तुम्हाला पुढच्या वेळेस मागं थांबावं लागेल. आता मी जर पुढे थांबलो तुम्ही दिसणार नाही, कळलं का?
हा. अ, पण तू असं वाकडं तिकडं का करतो असं? अ,
आता निसर्गात असं हात हलवायला लागतात.
ए, ए, करण्या, बस बस बस, आता लय शिकलो. अ, दुसरी पोच घेऊ आता, इथं नको.
चालतंय चालतंय, चला चला हळूच.
हा, दुसऱ्या ठिकाणी. हा हा. ए करण्या, यार पण तू उसात कुठं घेऊन आलाय?
अहो इथंच लय भारी बिल्डिंग सुरू होतं, तुम्हाला कळतं काय? अशा ठिकाणी लय भारी होतं. हे बघा आता पोच आपली पोच. हे बघा इकडे बघा इकडे, हा तिकडे बघा की.
हा. आय.
हा कशी वाटती पोच?
ए, करण्या, पोच भारी, पण तुझी ते दाढी टोचते, जरा बाजूला घे ना.
मग मी नाही शिकवणार जा, तुम्हाला जायचं पोच तिथे.
ए, ए, शिकव शिकव.
ए लय शिकवतोय माणूस तरी. हा.
हा, शिकलो शिकलो, बस बस.
शिकला? कशी वाटली कशी वाटली?
हा शिकलो. अ, दाढी टोचली. अ, भारी भारी पोच भारी, एक एक नंबर.
हा आता दुसरी, आता दुसरी.
हा.
हा पाय फाकतो थोडं, पाय फाकतो, फाकवा जोर, हत्ती जायचं त्याच्या खाली, हत्ती फाकवा.
अ, बघ. हा. हत्ती.
हा
हा. ए अरे, ए करणे, अ, हा भारी भारी भारी.
कशी पोच, कशी पोच, कशी पोच? हा अजून उचलू का?
हा भारी. अ, अ, नको बस.
हा
अ, छान.
आता दोन झाले ना, आता तिसरी.
हा.
असं वा थोडं आडवा.
हा.
हा हात बघू एक.
कुठला दिवस? हा.
अहो गाड्या टाका इथं माझ्या हात एक.
हा.
हा आता पाय उचलतो बरं का मी, घाबरू नका.
नाही. ए, अरे ए, कन्या, अरे ए, अरे कन्या, अयो अयो
हा. कशी वाटली पोच? पोच कशी वाटली? बेकार कुठले बेते आणि मला साडी घालायला लावली.
अयो. पोज भारी होती पण. हा, अयो.
ए पोच देता येणार नीट. आता दुसरी, आता दुसरी.
आता आत-
हा माया खान इथं गुडघ्यावर पाय ठेवा.
आता काय या ठेवू का?
हा ठेवा.
हा बघ.
हा
हा आता काय?
बाबा ना पोच शिकतोय ना.
हं.
हा
सांग ना मग तू.
दमा की जरा, दमा ना. हे कोण करतं माहिती का अशी पोच?
कोण?
ही तुम्ही करायची, ही मी बसलोय ती, आणि ती पुढे तुमची बायको तुम्ही. हा हा मी उस आता उचली तर तुम्हाला मी वर डायरेक्ट खडव.
हा. हं. असा हात देऊ का कमरावर? बर.
इकडे एक ठेवा,
अं, थांब, अं, चप्पल काढतो.
काढा दोन्ही दोन ठेवा.
हं.
जामदार. हा हा हा
हा बघा, डोके घे ना मागे.
<laughs> हे माणूस का भिताडे.
हा.
हा
अरे, अरे,
अहो, काय तुम्हाला
अरे, असल्या कसल्या पोज शिकवताय राव, चांगलं शिकव की जरा.
खाऊ खाऊ नुसते दोन झाल्यात, तुम्हाला पोच सुद्धा येत नाही. पडलं मला.
आणि तू पाडलंय मला.
ओ गुरु दादा, दहा बारा पोच झाल्यात, कशा वाटल्या, आवडल्या ना?
काय रे? ए पोज आवडल्या, थोड्या रिक्षी होत्या पण ठीक आहे. आता कसं आहे, लग्न ठरायचं म्हणलं ते प्री वेडिंग साठी पोस्ट शिकावं लागते ना.
हा आता लास्टच्या दोन राहिल्यात, त्या पण शिकून घेऊ मग मोकळच.
हं. म्हणजे अजून राहिल्यात.
हा मग ह्या तर दोन महत्वाच्या आहे आणि त्याच्यातली एक तर लय महत्वाची आहे.
खरं काय?
हा ती तुम्हाला करायच्या टायमाला सांगतो.
मग ती एक आधी शिकव ना जी महत्वाची ती.
ती शेवट शेवट मजा वाटते मग, कळलं का? हा कमर वाटते वा.
बर ठीक आहे, शिकव. माझ्या हा मग असं म्हण.
अहो माझ्या हो. हा यो यो आधी तर हा असं बसायचं उठायचं.
हम्म.
हा. हा. कशी कशी हा?
छान, भारी आहे, भारी. हा, आवडली.
आवडली ना? आता लास्टची बेस्टची बरं का?
बर हं.
हा आता सरळ या, सरळ या.
बर, ते तू महत्वाची कोणती म्हणलं होता ती?
हा काना वाटव काना वाट. अहो हिची ना आता ती लास्टची.
आ, ये का? बर बर.
हा काना वाटव काना. हा अहो तुमच्या नाही हो माझ्या.
मग कधी?
हा बघा हे असं कानावर ठेवायचं, हे असं मुटकं वाकडं करायचं.
हा. ए,
आ- आता काय झालं?
असली कसली पोच?
अहो ही सगळ्यात महत्वाची पोस्ट असती. अहो ही तर सगळ्यात एक नंबर असती, याच्याशिवाय माझ्या नसती काय, कळलं का?
ए पळ.
अ, तुम्ही थांबा, तुम्ही ऐका हो. हात लावा काला बाया, बाया काला हात लावा. अहो.
ए,
ए अरे काय चाललंय तुमचं चुम्मा चाटी रे इथं?
अरे रेड हँडच पकडला आपण तर यांना.
चुम्मा घेता नाही
काय चाललंय? काय रे, कोण आहे बघू?
कोण आहे?
करणाबाई करण्या याला साडी घालून गावभर मिरवायला सोय आणि म्हणे माझ्या आत्याची पोरगी आली, तिला गाव दाखवायचे, इकडे न्यायचे तिकडे न्यायचे, याला घातली साडी.
अयो करता बाई, किती खोटं बोलतो रे गोळ्या.
करण्या काय रे साडी? अरे काय गोळ्या, याला का साडी घातली रे?
सरपंच, ते करण्या त्याच्या मित्राच्या इकडे गेलता ना प्री वेडिंगचं फोटोशूट करायला. मग म्हणलं माझं पण आता लग्न ठरायला लागलंय, मग म्हणलं चला आपण बी शिकून घेऊ करण्याकडून ते प्री वेडिंगला कशा पोज देतात ते. ते सांगत होता मला.
अच्छा, म्हणजे प्री वेडिंग साठी पोस्ट तुला करण्या शिकवतोय का?
हा. हा.
अरे गोळ्या, हे ना कॅमेरामॅन जो असतो का, फोटोग्राफर, ते सगळ्या पोस्ट सांगत असतो कशी पोस्ट द्यायची, काय करायचं.
हा. हा.
हा
होय
हा, त्याला करण्याची काय काय गरज आहे शिकवायची?
करण्या, तू तुझ्या मित्राच्या इथं गेलता ते फोटोशूटला, तिथं कॅमेरामॅन सांगत होता का पोज कशा द्यायच्या ते?
आईला माझ्या देवाचं नाही तुम्हाला सांगायचं लागा.
अरे यार करण्या, सांगायचं ना मग.
आता माझ्या देवाचं नाही राहिलं.
सरपंच, बरं झालं तुम्ही तरी वेळेवर सांगितलं. मी उगाच इथं दाढीला दाढी घासत बसलो होते याच्यासोबत.
अरे गोळ्या, एवढा शाना सुरताला का माणूस तो, तुला कळाय पाहिजे कुणाच्या नादी लागायला पाहिजे. हा
तू चल घरी, तुला सांगतोच.
करणाबाई पदर घ्या.
चल घरी.
भांड्या, बरं झालं तू आम्हाला घेऊन आला, नाही तर यांचा दिवसभर असंच चाललं असतं.
करणं बाई साडी काढा.
रेड हँडच पकडलं चुम्मा चाटी करताना.
<laughs> चला.
चला.
रे गुरु दादा
कुठे कर काय
हे बघा ही झाडे.
हे झालंय का?
हा
आईला करणे खरंच की राव गांजाच झाड आहे.
हा? हो मला वास आला म्हणून मी म्हणलं तुम्हाला सांगावा.
आईला करणे आता हे बघ, हे झाड जर आपण विकलं ना आपला आहे ना लय मोठा लपका होईल.
हा.
कमच कम आहे ना दीड दोन लाखाचा लपका होईल आपला सहज.
लय वाटत. बर चालतंय. बर हे कुणाला काय उद्योग झाले आपल्या?
अरे तू टेन्शन घेऊ नको, कुणाला काही कळणारच नाही.
हा. हा.
ते बघ ते झाड आपण लावलंय का नाही, ते मनानेच उगवलंय, त्यामुळे काही विषयच नाही कोणाचा मध्ये पाडण्याचा.
नाही. हा. हा.
आणि जरी कुणी काय बो- बोललं आपल्यावर नाही भेटलं तर ते मनाने उगवलेलं आहे, आपण काय लावलेलं नाही.
हा. हा. नाही नाही.
हं, चालते चल पटकन गिराईक बघू आणि देऊन टाकू त्याला.
हम्म. चालते चालते.
ए काय रे तुझं?
ए ए थांबा, कशाला गिऱ्हाईक बघणार आहेत तुम्ही?
कशाला नाही, तू जा इथून आपलं.
कशाला?
तू काय करतो इकडे?
पण मला माहिती ना तुम्ही कशाला गिऱ्हाईक बघणार आहेत ते.
कशा?
तुम्ही या झाडाला गिऱ्हाईक बघणार आहेत ना?
हं.
कशाच झाड आहे ते सांगा.
अरे आयुर्वेदिक झाड आहे ते, वनस्पतीच. अरे लय जालिम औषध तयार होतंय त्या झाडापासून.
अयो
हा तुझा कुठला बी आजार असू दे, असं थोडं जरी पान खाल्लं ना त्याचं लगेच आजार बरा होतो.
इतकं झाली मग काय?
हा लय झाली मी.
आयलो राव.
बर जा तू इथून पळ.
बरं जा आता तू.
अगं पण आपण मला हा मला बघू दे ना.
अं, इथं नको थांबू. तू आजारी का?
नाही
मग कशाला बघू, जा पळ.
बघू दे ना थोडं.
नको बघू जा. अरे पळ ना.
ए
हे बघ करण्या, आता बांड्याची नजर पडली त्याच्यावर, अजून दुसरं कोणाची नजर पडायच्या आत त्याला गिऱ्हाईक बघायचं आणि विकून टाकायचं.
हा. हा. चला लवकर चला.
लवकर चल.
ला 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 ला.
अच्छे अच्छे लय मंद लय सर्दी झाली माहिती का मला.
मला पण लय कणकण आली बघ आणि अशक्तपणा पण आलाय.
हा ना.
हे पावसामुळे नवीन पाणी आलंय ना त्याच्यामुळेच सगळे झाले.
हा बाई, मला पण तेच वाटतंय. अच्छे
ए ए आ, मेवणी बाई अंगावर कुठे शिकायलात माझ्या?
सॉरी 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 sorry.
काय झालं एवढं शिकायला तुम्हाला?
अरे बाबा लय सर्दी झाली मला, लय म्हणजे लय लय शिंका येत आहेत बघ कालपासून मला.
हा?
हा
मला लय कणकण आली बघ. त्या पाण्याने ना नुसतं बेजार करून टाकलंय मला. असं वाटतंय आता दवाखान्यातच जावं लागतंय काय.
हा.
दवाखान्यात कशाला जायचं एवढ्यासाठी? एवढा मोठा इथं आयुर्वेदिक बंड्या डॉक्टर असताना दवाखान्यात कशाला जायचं सांगा?
तू कधी झाला डॉक्टर?
डॉक्टर म्हणजे काय? अगं तुला सांगतो, आपल्या इकडे काय ना आयुर्वेदिक असं झाड आहे, त्या झाडाचा नुसता पाला खाल्ला ना तुमचा कोणता बी आजार असू दे, कसला बी आजार असू दे, जुनाट आजार असू दे, नवाट आजार असू दे, शून्य मिनिटात बरा.
हा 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 हा.
मग
हा असं म्हणतोय.
असं कोणतं झाड आहे?
आयुर्वेदिक झाड आहे कुठे म्हणजे हे काय आयुर्वेदिक झाड आहे?
कुठे आणते? हो.
हा
हे खरंच आयुर्वेदिक झाड आहे का?
हा
मग हा, आयुर्वेदिक म्हटलं लय कळतंय आपल्याला.
हा.
हा
बरं झालं बंड्या, तू हे काहीतरी आयुर्वेदिक घेऊन आला. मला ना त्या गोळ्या खायचा लय कंटाळा येतो बघ.
आणि इंजेक्शनची तर लय भीती वाटते मला. हे खाल्ल्याने बरे होईन ना पण नक्की?
मग त्या दवाखान्यापेक्षा हे बरं आहे ना आपलं आयुर्वेदिक झाड खाल्ले. खा बरं थोडा थोडा पाला माहिती का.
ए बाबा पण काय होणार नाही ना?
काय होणार नाही, एवढा विश्वास नाही का माझ्यावर? धर का.
नक्की खाऊ ना?
हा खा खा, धरी तू खा जरा थोडा.
खाते खाते.
धरा.
हा हा.
आणि सगळं काय करा, फिनिश करून टाका पाला.
हा हा.
आणि मला सांगा पुन्हा त्याचा रिझल्ट काय होते ते.
हा
खा पटापटा, गप्पा गप्पा.
हा हा.
हा खातो जा.
आजार बरे होतील तुमची जरा.
हा, जातो.
आयुर्वेदिक खा जरा.
हा हा.
ए,
ton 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 ton
nacho ये नाचो.
ए, अरे, सोडा मला. ए, अरे, ए, म्हणजे, ए, मेवणी बाई, अहो, सोडा.
ए थांबा, मला पण मला पण मला पण ए, थांबा, ए, मला पण मला पण चाल, चाल. हा मला पण मला पण आ, मला पण. अरे उचला रे, अरे मला उचला की, अरे उचला, अरे उचला, अरे ए, अरे उचला.
हे लय मला नाही
ए, दादा.
ऐक ना यार.
काय?
गिराईक, गिराईक, गिराईक.
सरपंच.
काय भांड्या?
अ सरपंच, मला आजपासून बंड्या म्हणू नका बरं.
मग काय म्हणायचं?
मला आजपासून आयुर्वेदिक बंड्या म्हणा, आयुर्वेदिक बंड्या.
आयुर्वेदिक भांड्या?
हो.
का?
अहो आपण असं आयुर्वेदिकच औषध शोधून काढले एक.
कधी?
हा, कधी म्हणजे काय, आज शोधून काढले.
बँगो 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 सरपंच नाचा.
बँगो बँगो
ए, अरे. ए मांदा, ए मेहुणी बाई, अरे काय झालंय काय तुम्हाला?
बंड्या नाच.
ए आता चांगला भांड्या.
सरपंच नाचा.
ए यार थांबा, काय झालंय? ए ए आयुर्वेदिक भांड्या थांब की, ते बघ.
हा. सरपंच तुम्ही बी नाचा, भारी वाटायला लागले सरपंच.
ए
नाचो
नाचो.
ए थांबा थांबा, कशाच्या आनंदात नाचताय तुम्ही?
अहो सरपंच तुम्हाला काय सांगू, या बंड्यानी मला आयुर्वेदिक झाड दिलत, आयुर्वेदिक औषधाचं झाड, ते आम्ही खाल्लो, इतकं मस्त होतं, इतकं मस्त होतं. त्याच्यामुळे बघा आमच्यात किती एनर्जी आली. नाचा तुम्ही पण धंगड ततड धंगड ततड धंगड ततड धंगड.
ए भांड्या, कसला झाड दिलं रे तिला खायला?
नाचा तुम्ही नाचा आयुर्वेदिक.
ए अरे पाय बघ ना खाली, पाय तोडवतोय जरा. ए थांब जरा. ए तुम्ही आहे ना जा घरी जा तुम्ही.
सरपंच एवढी एनर्जी आली की असं वाटतं तुम्हाला उचला आणि खाली टाका.
हा. ए.
अरे धंदाड जाताना धंदाड जाताना.
तू इकडे उभा राहा. अरे तुम्ही ऐका, ए ऐका मांदा ऐका, तुम्ही ना घरी जा, घरी जा तुम्ही ना, जरा काही तुम्हाला विचित्र प्रकार वाटतोय तुमचा, जा तुम्ही घरी जा.
नाचो ना सरपंच.
ए अरे गप ना, नाही देवा फटका देईन तो, तेव्हा पाय पाय भांड्या. ए तुम्ही जा, तुम्ही जा,
आयुर्वेदिक भांड्या,
चल चल ए दत्तडता
जा तुम्ही, जा तुम्ही.
आयुर्वेदिक भांड्या.
दत्तडता.
ए, सरपंच सरपंच मला थोडं नाचू द्या, तुम्ही जा त्यांच्यासोबत, मी येतो मागून.
हा ऐक, एक काम कर, ते कसलं झाड आहे ना तू दिलंय ना त्यांना, मला ते झाड दाखव चल, मला ते झाड दाखव चल.
नाचो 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 ढन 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 नाच.
ए अरे बांड्या, अरे नाचायचे तर नीट तरी नाचणार आला का, पार पाय तुडून तुडून माय ना पाय मोडायला आणलाय तू आता.
सरपंच किती भारी वाटायला होतं नाचायला, सांगा बरं मला तुम्ही.
काय
आणि त्या दोघी किती भारी नाचत होत्या, तुम्ही थोडं नाचला असतात का, जिजला असतात का? हा पण आपलं कसं आयुर्वेदिक औषध कसं आहे, त्या ठणठणीत बऱ्या झाल्या.
तू चल ते कुडून आयुर्वेदिक बांड्या, मला ते झाड कुडून आणले ते दाखव.
चला तुम्ही नाचा की थोडं.
हा आणि नीट चल, पाय बघ खाली जरा व्यवस्थित.
बरं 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 थांबा. हे बघा सरपंच तुम्ही या इकडे, कमान.
हा
हे बघा, हे बघा इथे होतं ते झाड, हे बघा इथे, इथं इथून उपटून नेलं मी.
येतो ना उपटलं का तू झाड?
हो
म्हणजे बंड्या ते झाड तू उपटेल का इथून?
हा हा
अरे तुला कोणी उपटायला लावलं? त्याचा सौदा केलाय आम्ही एका ठिकाणी.
सौदा कोणी उपटायला लावलं म्हणजे? तुम्हीच म्हणले होते ते आयुर्वेदिक झाड आहे म्हणून.
बरं कुठे आहे ते झाड?
कसं आहे म्हणजे माझ्या पेशंटला दिलं मी ते झाड.
पेशंट तुझा?
हा पेशंट ती मंदिर आपली मिळवणी बाई, त्यांना सर्दी खोकला झाला होता, त्यांचं अंग कणकण करीत होतं, मी त्यांना ते औषध दिलं, ठणठणीत बऱ्या झाल्या.
कोण पेशंट?
आयुर्वेदिक बंड्या झालो मी आता, आयुर्वेदिक बंड्या.
अरे गांजाचं झाड होत ते,
कशाचं झाड होत?
गांजाचं.
अरे देवा, अरे बांड्या तुला काय कळतं का? अरे ते आयुर्वेदिक झाड म्हणून त्या पोरीना तू गांजा खा खायला घातलाय, तरी मी म्हणलो काहीतरी घोळ आहे. या पोरी एवढ्या अशा नाचत्यात का, उड्या का मारत्यात, हसत्यात का, खिदाळ्यात का? आईला काय तुला बोलावं बुवा. हा
सरपंच मला हेच म्हणले ते आयुर्वेदिक झाड आहे म्हणून.
ए गोळ्या, अरे कशाला त्याला सांगितलं ते आयुर्वेदिक झाड आहे म्हणून?
अहो सरपंच हे उपटीन म्हणून त्याला म्हणलं अं, ते आयुर्वेदिक झाड आहे, पण ते शेवटी त्याने जे करायचं तेच केलं.
आता आहे ना याच्यात ना तुमची काही चुकी नाही, तुम्हाला आहे ना काय बोलण्यात अर्थ नाही. बांड्या चल, त्या पोरीला दवाखान्यात घेऊन जावं लागेल.
दवाखान्याची काय करायचंय, मी तर आहे ना आयुर्वेदिक बंड्या.
ए आयुर्वेदिक बांड्या, तू आयुर्वेदिक बांड्याच काढतो, आयुर्वेदिकच्या नावाखाली त्या पोरीला गांजा खायला घालतोय रे. हा चल आयुर्वेदिक बांड्या नीट.
वा दादा, या बांड्याने चांगलाच कुटाणा वाढून ठेवलाय.
चला मग काय आ, तिच्या आईला हुकलं.
ए बांड्या
ए बांड्या बांड्या
ए यार काय रे तुमचं, अरे कशा लोक तुम्ही, काय सांगा पटापटा, मला लय अर्जंट काम आहे मला.
कुठे
काय हे? टोपी मंडवळी हार शाल कोटबीट घालून चाललाय कुठं तू?
नाटकाला चालला काय?
नाटकाला नाही, लग्नाला जायले, लग्नाला
मग कुणाच?
कोणाच्या?
माझ्याच.
अ, ए अरे पण बांड्या, अरे तुझं लग्न कधी ठरलं?
कधी शिकडे तुम्हाला सांगतो.
हा
हे बघा, जेव्हा मी मंजरपट्ट्यात शेळ्या राखायला जायचो का,
हा
हा
तेव्हा तिथे एक पोरगी होती, लय फुल लाईन मारायची आपल्यावर.
हा
अयो
होय.
एकदा तर तिने मला प्रपोज सुद्धा केला होता, पण मी घाबरून पळून आलो.
हा ग बाबा, अरे पांड्या किती बिया लागा तू, काय तो खरंय.
बरे बंड्या, ही साधारण कधीची गोष्ट आहे रे?
हा? याला बघ गोळ्या, याला दहा बारा वर्ष झाले असतील बघ, दहा बारा वर्ष.
अरे बंड्या,
दा
हा
या गोष्टीला दहा बारा वर्ष झाले, मग आता काय आलं त्याच?
आता अरे मला ती रात्री गोष्ट आठवली ना, मग
अयो
होय.
आईला म्हणलं पोरगी तर आपल्या जवळच आहे आणि आपण इकडे तिकडे पोरगी शोधायला लागलोय. म्हणजे असं झालंय काकेत कळसा आणि गावाला वळसा.
अच्छा.
हा
त्याच्या आईला.
अरे पण आता मग तू लग्न करायला चाललाय का नाही?
हा आता आता मी तिच्याकडे जाणार आहे
हा.
हा
आणि कसं आहे माहिती का, तिला म्हणणार आहे बाई माझी चूक झाली, मला माफ कर, त्यावेळेस मला तुझं प्रेम कळलं नाही, पण आता मला त्या प्रेमाची जाणीव होती, मला आता कळलंय तुझं प्रेम.
हा हा हा.
मग ती मला मोठ्या मनाने माफ करेल, मग मी तिला लग्नाचा प्रस्ताव टाकीन, लगेच ती होकार देईन आणि तिथंच आम्हा दोघांचं लग्न होणार.
हा.
होय भांड्या,
हम्म
आयलं.
तिथं जर लग्न झालेलं असल्यावर
नाही नाही असं कसं झालेलं असले, असं कसं काय लग्न करेन? अरे ती माझ्यासाठी थांबली असन, अरे माझ्यावर लय जीव होता तिचा, मग फुल विश्वास आहे,
एवढा विश्वास आहे तुला तिच्यावर? हाय
म्हणजे आता तू डायरेक्ट लग्नच लावून येणार म्हण.
डायरेक्ट लग्नच करून येणार आहे मी.
बरे बांड्या, ऐक ना, आम्ही दोघे येतो ना मग तुझ्यासोबत.
हा तुम्ही कशाला?
अरे तुला दोन साक्षीदार लागते ना. उद्या समजा जर गावातल्या लोकांनी विचारलं तुला लग्न करून आल्याच्या नंतर की बा पोरगी कुठालची काय आहे, पळून आणली का काय, मग दोन साक्षीदार असल्यावर आम्ही सांगू ना की ते लग्न करून आणली त्यांनी ती पोरगी, तुम्ही कस काय म्हणता पळून आणली म्हणून? आम्ही सांगू ना असं गावाला ठणकावून.
आयला बरोबर आहे राव तुमचं, आपलं गाव बी आहे तसलं, मला म्हणायसारखं का पोरगी पळून आणली का काय?
हा. मग हा, मग तेव्हा आम्ही सांगू ना तुझ्या बाजूनी.
आयला मग येता का तुम्ही दोघा?
हा
येतो की.
चला, काय जवळच्या शेजारच्याच गावात आहे, टेन्शन घ्यायचं नाही.
चला मग.
त्याच्यात
चला लवकर, चला लवकर, आधीच उशीर झालाय, पटापट.
चला चला चला, लय उशीर झाला.
ए एक मिनिट थांब थांब, एक मिनिट थांब.
हा
ऐका तुम्हाला सांगतोय, तुम्ही दोघं साक्षीदार बरे आहेत हा, तिसरा साक्षीदार अजिबात सोबत घ्यायचा नाही, कुणीच घ्यायचं नाही.
हा नाही घ्यायचं ना, चल लवकर.
चला.
चला.
ए अरे पांड्या कुठे चालला?
ए दुसऱ्या, तू अजिबात अडू नको आणि विचारू नको बांड्या कुठं चाललाय ते. एक तर आधीच आम्हाला लय उशीर झालाय, त्याचं बारा वर्षापूर्वीचं जुनं प्रेम आता त्याला आठवलं.
अरे बांड्याच्या लग्नाला चाललोय आम्ही.
बारा वर्षापूर्वी.
हा.
अन मग लग्न बिग्न ठरलंय सांगायचं राव, पार मुंडावळ्या बिंडावळ्या बांधून चालला लगेच लग्न करायला,
अरे त्या बांड्यालाच नाही माहिती त्या पोरीचं लग्न झालंय का नाही, आणि तू काय विचारतो त्याला ठरलंय लग्न लगेच
अरे
म्हणजे माहितीच नाही का?
नाही.
नाही नाही ती थांबली असेल माझ्यासाठी, मला माहिती आहे ना, तिचं लय प्रेम आहे माझ्यावर.
अरे करण्या, बांड्या म्हणलाय ना मी माफी माफी मागन म्हणून त्या पोरीची.
आणि तिला समजा पोर असल्या मग
अरे ते रेडीमेड ऍक्सेप्ट करीन, एवढं काय तवा, आपला बांड्या आहे तेवढा दिलदार.
आहे दिलदार.
बरं मी काय म्हणतोय पोरा हो, तुमच्या सगळ्या रेशीम गाठी जुळून आल्यावर मग मला फोन करा,
हा.
हा
मग तवा येतो मी. आता सध्या मला पण काम आहे, जातो.
चालेल ठीक आहे, जा.
जमता जा
चालतं जा.
जावा सांग.
हा.
चला चला पटापटा तुम्ही दोघं.
गोळ्या करण्या
काय
हा.
माझा ऐका, म- मला माहिती आहे आपल्याला लय उशीर व्हायला माझ्या लग्नाला.
काय? हा.
फक्त मला दोन मिनिट आहे ना मंदी सोबत आणि मेहुनीबाई सोबत बोलू द्या.
बर
फक्त त्यांना बी कळू द्या ना की बंड्यावर मी गावाच्या बाहेर कोणते जीवा पाठ प्रेम करणार आहे म्हणून कळलं पाहिजे ना.
बर बोल बोल बोल. हा बोल.
आवाज दे त्यांना. कुठे?
अरे कुठे आहे ते?
ए, ए, इकडे तुम्ही दोघी इकडे. आवाज द्या त्यांना, बोला इकडे.
ए इकडे म्हणजे मेवणी बाई इकडे या.
इकडे या, दोघी दोघी इकडे इकडे मेहुनीबाई.
काय रे?
काय रे?
हे बघा तुम्हाला सांगतो, मी आता जी गोष्ट सांगणार आहे तुम्हाला, त्यामुळे ती काळजावर दगड ठेवून ऐका तुम्ही.
हा.
ए बंड्या, हे बघ आता काही वेळ नाही, लवकर जायचं तिकडे, नंतर ऐकतो तुझी गोष्ट.
नंतर नाही सांग, एक मिनिट माझं ऐकून जा. हे बघा तुम्हाला सांगतो, मला माहिती आहे मी जी आता गोष्ट सांगणार आहे त्याच्यामुळे तुमचं हृदय तुटणार आहे,
हा.
हा
तुमच्या दिलामध्ये अशी मळमळ खळबळ माजणार आहे. हे बघा तुम्हाला सांगतो, मी दुसरं लग्न करणार आहे, तुम्ही रडू नका, गोळ्या करण्या पळा.
अरे बाबा तुझं दुसरं लग्न होणार आहे, आम्ही का रडू त्यासाठी?
काहीतरीच बोलत हे.
येडच आहे.
काय झालं?
आ, काय नाही, त्याचं ते दहा बारा वर्षापूर्वीचं प्रेम प्रकरण ताजं झाले त्याला वाटते, आणि त्या पुरीचं लग्न झालंय की नाही हे सुद्धा त्याला माहित नाही. त्याची सगळी हिस्ट्री आहे ना, आल्यावर सांगतो. जाऊ का?
हा.
चालते, नक्की सांग बर का.
हा.
चला पटापटा, पाय उचला की पटापटा.
हा, चल. ए पाय उचल कर.
वायरमॅन आहे काय? ओ वायरमॅन, मला माहिती आहे माझ्या लग्नाची खबर तुमच्यापर्यंत आता पोहोचली असेल. हे बघा तुम्हाला सांगतो, आज काय लाईट बीट अशी काय घालू नका, उगाच त्या नव्या नवरीला उगा अंधारात धडपडायला लावू नका. उगाच कसं आहे ते धडपडन बिरपडन पडन. हा घालू नका लाईट.
ओ वायरमॅन, हा अंदाज लाईट घालू नका, कारण तिला बारकाली पोर आहे का नाही माहित नाही आम्हाला, पण ती असल्यावर पाट्यान बिट्यान घाबरत्यात.
हा त्या बारक्या पोराच, बारक्या पोरात कुठं काय माहिती का तुला, तुला बारक्या पोरात का काय?
ए यार. चल.
हा मग वायरमॅन लाईट लावू का? हा
आऊ.
बर बर.
लाईट कुठं लावतो चिटकन ते.
अरे चिटकन चला.
चल आपलं.
अरे ए करण्या, काही बारकाली पोर माहिती का तुला, माहिती का तिला?
काय आता असल्यावर म्हणलं भांड्याला सांगून नाही कळलं आपलं.
लय दुखतंय का रे?
चला
हा या. ए यार बांड्या, अरे तू लग्न करायला गेलता ना, आणि ही दोघच लग्न करून आली काय?
<laughs> अहो काय सांगावं सरपंच तुम्हाला, ज्या पोरीच्या घरी गेलतो एक तर नाव तिचं घर सापडलं आम्हाला.
काय काय झालं गोळ्या? हा
इकून तिकून तिचं घर सापडलं, तिच्या घरी गेलो, तिच्या घरी होता तिचा नवरा.
काय बोलतो?
आता हे बांड्या तिच्या नवऱ्या देखत तिला हात तिच्या हातापाया पडतय, तिला अं, तिची माफी मागते आणि काय म्हणते माहितीये का वरून, तुला दोन लेकरं जरी असले तरी मी तुझे ते दोन लेकरं ऍक्सेप्ट करीन, पण तू माझ्यासोबत लग्न कर.
हा हा
मग काय तारा झाली म्हणता आमची.
हा
काय रे करण्या,
तिच्या नवऱ्याने हा चार माणसं बोलावली आणि बांड्याला जेनी बार हाणला, नुसतं तोंड हाणलं. आणि त्या गाई गडबडीत आम्ही कसं बसू सटाकलो आणि आम्ही वाचलो. लय हाणला पण बांड्याला दादा दत दे दादा दत.
नुसतं तोंडच चेचलंय त्याच.
खरं काय?
मग काय.
ए बांड्या, तुला आहे ना लग्न करायचे ना तर पोरी बघ ना. हा कशाला मनाने कारभार करीतो रे? अरे पोरी देतो सोडून आणि तू लग्न झालेल्या बायाच बघतो. तुला जर लग्न करायचे ना तर तुला मी पोरगी बघतो, कळलं का? या असला उद्योग करू नको, जा घरी पळ.
चल.
ए यार मला घरी सोडा यार तुम्ही.
हा चल घरीच चाललो ना तुला घेऊन.
हा.
काय रे बंड्या, भेटला का तुझं दहा बारा वर्षापूर्वीचं प्रेम तुला?
तुम्हाला कसं कळलं?
आम्हालाच नाही, अख्ख्या गावाला कळले. व्हॉट्सअप ग्रुपला फोटो आले तुझे.
ए यार व्हॉट्सअप ग्रुपला कोणी फोटो टाकले ना माझे?
ए आम्हाला नाही माहित कोणी टाकले ते.
आम्ही नाही टाकलो बाबा.
मला माहिती तुम्हाला दोघांपैकी कोणतरी टाकले असतील.
नाही नाही आम्ही नाही टाकले.
ए चला यार मला घरी सोडा यार.
बंड्या पण छान होता तुझं प्रेम, मस्त
भारी दिसायला.
अ, ए, खरं सांगा कोण टाकले त्या ग्रुपला फोटो गावाच्या आपल्या?
WhatsApp group.
ए, बळे! अगे, सगळे जिकडे तिकडे यायला व्हॉट्सअप सगळीकडे केलं यार माझं तुम्ही.